ओ ओ, साप निघलाय, चला चला चला. सर्प मित्राला बोलवा, नाही तर तो मारून तरी टाका. चला चला चला.
सर्प मित्राला वेळ लागल. मीच काय करतो, त्याला धरतो आणि तिकडं पलीकडे नेऊन सोडतो रानात. चल.
तुम्हाला येईन का धरता?
आता मी आजगर धरलेले तर आजगर.
चला चला.
खेवडाले आजगर.
हो का? मला नव्हतं वय माहिती. लग्नाच्या आधी धरायचं का काय?
आणि मग.
चला बरं पटकन.
मोठा मोठले आजगर धर धरून मी तिकडं लांब लांब नेलेले.
हा हा
सर्प मित्रासारखंच काम आहे माझं. प्राणी मात्रावर दया करावी माणसाने. कुठं शिकाय साप?
ह्या इथंच आहे पुढं.
कुठं शिकाय?
हिथं गेलाय, ह्या हिरव्यामध्ये. जास्त पुढं नका जाऊ.
तिकडं काय?
आणि हिकडं हिथं, ओ हिथं गेलाय हिथं.
ते माझं डोळ्याचं ऑपरेशन झालं ना का?
हो, म्हणून दिसाना. मग सापाचं तोंड म्हणून शिफ्ट. पुढं नका जाऊ, जास्त पुढं नका जाऊ, लय मोठा आहे.
कोण कोण आलाय?
तो तिकडून आलाय, शेड कडून कोंबड्याच्या, आणि इथं गेलाय.
मग कोंबड्याचे अंडे खाल्ले काय दिले?
खाल्ले असते मग. जास्त पुढं नका जाऊ. अहो, पुढं नका ना जाऊ जास्त.
अगं, देत नाही मी.
अहो, तिकडं नाही, तिकडं नाही, इकडं गेलाय हिथं. काठी कशाला?
आता बघतो ना अगोदर कुठं शिकाय काय ते.
जास्त पुढं नका जाऊ. अहो, जास्त पुढं नका ना जाऊ.
अरे साप.
आहे का? तेच म्हणलं.
बारीक आहे पण नाही.
मग धरा ना.
त्यातले चिंगाई साप काय करू धरू?
तिकडे नेऊन सोडून द्या.
हे मी म्हणलं जरा लय मोठा आहे का की टपार आहे.
आपण ते बारीक का होईना, हाय ना, चावला बिवला का तर उग प्रॉब्लेम.
नाही नाही, गावत्या साप आहे त्यो.
नाही नाही, त्याला धरा आणि तिकडे नेऊन सोडा बरं.
अगं, तो गावत्या साप आहे.
कसला का असा ना, गवत्या असू नाही तर चिवत्या असू, पण त्याला तिकडे नेऊन सोडा.
अगं, गावत्या साप तुला माहिती काय करत असतोय?
हा.
गावत्या साप गवतामध्ये राहतो. त्याचं शिकार बिंडकुळी, त्याच्यानंतर तो सांगतो उंदर.
पण पाय भी पडला तर चावण हो.
नाही, नाही.
हिरव्यात दिसत बी नाही.
सगळ्यात घरी जात तो गवत्या जात.
आपण तो त्याच्यावर पाय भी पडला चुकून तर चावायचा नाही का तो? का आणि तो इकडं आला पटांगणाला उजगाराला तर?
तिकडं पाय पडाय कशाला जायचं आपण? नाही येत तो पटांगणात.
अहो, पण तुम्ही त्याला तिकडे नेऊन सोडा ना, ते दुसऱ्या हिरव्या ह्याच्यात डामकेत एखाद्या.
कोण सोडा? तुझ्या बापास नोकर आहे काय मी?
मग तू म्हणलात ना मी धरतोय म्हणून.
धरीच होतो पहिला, आता प्रॅक्टिस नाही.
हा?
आता प्रॅक्टिस नाही ना मला. प्रॅक्टिस मॅन परफेक्ट कवा बी.
मग थोडी लाकड धरण्याची प्रॅक्टिस करा, डायरेक्ट ते धरा.
जाऊ दे, असं बी म्हणलं चॅलेंजिंग काम आवडतं आपल्याला. मला वाटलं टपार आहे का काय एखादा धरला असता. तो गावत्या साप आहे, गावत्या सापाला काय पकडते?
अहो, तो मोठा- अहो, कसला काय असं ना, पकडा तर ना, तिकडे नेऊन सोडा. अहो, लेकरं बाळ खेळत होतो हो, चला तेवढा पकडून तिकडे नेऊन सोडा. आय.
चमकाय लागले म्हणलं.
अहो, तेवढं तिकडे तर सोडा ना.
जाऊ दे.
का मग कशाला तरी गेला होता? सर्प मित्राला तरी बोलवा.
तुम्ही टपरे पकडीत आहेत आणि चिंगळा काय झालं तुम्हाला? उठा चला.
थांब सर, सर मी त्याला बोलितो.
आणि तुम्हाला काय झालं?
तसले नाही धरितो आम्ही साप.
धरायचं तो काय तुम्हाला गळ्यात घालून हिंडायचा आहे का?
हॅलो, अरे मॉन्टी कुठे आहे? हा, इकडे रानात ये बरं, साप निघलाय. हा ये.
पण तुम्ही धरा की हो, घरी माणूस असून कशाला त्याला बोलवायचंय?
मला येत नाही करायला ते, बारका साप आहे, हातातून निसतो तुझे.
बर, कळलं, सगळं कळलं, सगळं लक्षात आलं माझ्या.
काय आलं लक्षात?
आलं काय यायचंय ते आलंय, आलं.
ए, येऊ बापडीचं.
आलं. एवढं तरी कसं फिकू चंद आहेत हा.
ते कूलर लाव.
बरं.